ज्ञानाच्या ए माऊली, ज्ञानाच्या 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 सागरा, विवोबा विवोबा सागरा माझं संतांशी जोडलंय, माझं देशाशी जोडलंय, माझं विचाराशी, माझा विचार आहे हा. समाज कल्याण कल्याण पदावर गेलं पाहिजे, समाजाचं सुख असलं. माझं आपल्यासाठी म्हणू नका, मी माझं आपल्याला म्हणू नका. शिरांना म्हणा, माझे भगतसिंह म्हणा, माझे माझे भाऊराव पाटील म्हणा, माझे धोंडगे साहेब म्हणा, ऐका ऐका, माझा भारत देश म्हणा का माझे संत म्हणा. संतांनी माझं नातं जोडलं. कारण काय? न पाहे याती कुळाचा विचार, कोणत्या कुळाचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा आणि कोणत्या जातीचा याचा विचार न करता जातीसहित मोठं केलं, जातीसहित.
तुका म्हणे नाही
आमच्या मराठवाड्यात कुठं तेलाची खाण नाही, कुठं पेट्रोलची खाण नाही, पण मराठवाड्यात गायक वादकाची भरपूर खाण आहे. अरे बघा ना, वयोवृद्ध लाजवेल असं तरुणांना प्रमाण दिलं त्यांनी, लाजवेल असं का? आमच्या मराठवाड्यातलं लेकरू जन्माला येताना स्वरात रडत येत, जन्माला सालावीतच येत. ते बेसूर नाहीच, बेसूर तिकडं नगर जिल्हा. एकदा मराठवाडा संपला मग आपले लोक विकत न्यावे लागतात त्यांना गायला वाजवायला, ते आपल्याकडे खाण आहे त्याची. वा महाराज धन्यवाद बरं का. तुका म्हणे नाही जाती सवे काम, म्हणजे काय याती सवे काम, याता याती धर्म नाही. संप्रदायानं कोणाची जात मानली नाही आणि मानू पण नका. सगळ्या जातीचे माणसं संप्रदायात आहेत. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, आमुची माळियाची जात हो सावत्याने केला मळा. किती संतांनी, सावता महाराज माळी समाजाचे होते. सावता महाराज म्हटलं का मराठ्यांनी माझे अभंग वाचू नये. ज्ञानोबाराय ब्राह्मण समाजाचे होते, ते म्हटलं का माझी ज्ञानेश्वरी जगाने वाचू नये, असं नाही. हो, संतांनी जात मोडली पहिली.
अवघे आपुलिया, एवढा शब्द लाल रे ओढून घेऊन जा. अवघे अवघा, अवघा शब्द आहे, अवघा रंग एक जा. अवघा अवघा, माळी कुणबी धनगर मातंग सगळे रंगी रंगला रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक जा. अवघा सगळे पाठ आहेत तुमच्या, ऐकायला गोड वाटतात, फार सुंदर आहेत. का सांगतो? पोटात भूक लागली म्हणून ज्ञानोबाराय गावात मधुकरीला गेले नाही, निवृत्तीनाथ महाराजांना भूक लागली म्हणून नाही, सोपान काकाला भूक लागली म्हणून नाही. ऐका, मुक्ताबाईच्या पोटात भूक लागली, बहिणीसाठी भावानं जगलं पाहिजे. एका आईच्या कुशीतून बहीण आणि भाऊ जन्माला आलेले असतात ना, बहिणीवर प्रेम केलं पाहिजे ना. ऐका, काखेतली जोडी घेतली, गावातले लोक देत नसतानाही माहिती असायचं देत नाही, तरी गावातल्या लोकांना विनंती केली, ताई मावशी म्हणून एक वाक्य सांगतो, कधी कुणावर प्रारब्धानं गरिबी येईल सांगता येत नाही. हे सुख दुःख गरिबी श्रीमंती प्रारब्धावर राहत. आपल्यातलीच काही माणसं श्रीमंत होतात, आपल्यातलीच काही गरीब होतात. एकाच वर्गात 100 पोरं शिकायला असतात, त्याच्यातला एखादा कलेक्टर होतो, एखादा शिपाई होतो. मग कधी कोणावर जळू नका, कधी कोणाची बरोबरी करू नका, कधी कोणाला त्रास देऊ नका. का सांगतो? ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे महाराज, भिन्न भिन्न बनवलेलं आहे. कायम सांगतो मी, त्या भरताला रामचंद्रानं सांगितलेलं आहे, रामचंद्रानं, भरत असं दुःख कधी करू नको, नाराज होऊ नको. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. कुणाला दोष देऊ नका. पुन्हा ऐका बरं, माय कैकईना दोषी, ज्या कैकईनं मला पाठवलंय वनवासात ती दोषी नाही, किंवा ज्या कैकईचं ऐकून राजाने माझं वचन घेऊन मला वनवासात पाठवतो राजाही दोषी नाही. माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात. हे भरत खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. दोन गोष्टीतून कुणी सुटत नाही बरं. कंधार तालुका नवे महाराष्ट्रातून काही मंडळी आलेली आहेत. एवढं सुंदर कीर्तन आहेत, काही शिक्षक आहेत, काही उच्च शिक्षित आहेत, एवढे सुंदर तुमचे चेहरे आहेत. समाजाला शिकवणारी तुम्ही मंडळी असाल तर माझं एवढं वाक्य घरी घेऊन जा. म्हातारा होण्यातून कोणी सुटत नाही, नाही म्हातारे झालात तर मरणातून कोणी सुटत नाही. काही लोकांना फोटो काढण्याचा नाद आहे. स्टुडिओमध्ये जाणार, असे फोटो काढणार, हॉलमध्ये लावणार आणि म्हातारे झाल्यावर त्याच हॉलच्या फोटोकडे पाहणार, काय होतास तू, काय झालास तू. खोबऱ्याची वाटी झालेली असते, दात पडलेली असतात. पैलवान गडी पण म्हातारा झालेला असतो, जर्जर झालेला असतो, नाकमुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वान परिगती झाली, अवघे करती हाड. सगळे हाडाडच म्हणतात, ज्यांनी कमवलं त्याला हाडाड म्हणतात, असं बागुलबा म्हणतात. आणि मग त्या फोटोकडे पाहतो, काय होतो ना मी पैलवान होतो. जात बरं, लय गर्व करू नका बरं.
सारी अवघी काम खोटी, अंती जाणे मसनवटी.
घरी घेऊन जा. एवढं सुंदर कीर्तन या परिवाराने ठेवलंय. धोंडगे साहेबांच्या कार्याचा आढावा आपण घेतोय. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, त्यांची चर्चा करतोय. या बाबा विठाला विठाला. एकनाथ महाराज गुरु नामदेव महाराजांचं आगमन झाले. जोरात टाळी वाजवा. महदभाग्यानं असे साधू आपल्याला मिळत असतात.